वाळपईतील सम्राट क्लबतर्फे सम्राट स्टुडंट डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला विविध स्पर्धा सांस्कृतिक कार्यक्रम आणि विद्यार्थ्यांच्या सहभागानं या दिवसाला विशेष उत्साह लाभला तरुणाईला प्रोत्साहन देऊन त्यांची कला कौशल्ये आणि नेतृत्व गुण उजाळण्याचा उद्देश या कार्यक्रमातून साधला गेला तशेंच आयज हांव ह्या खिडांक सम्राट क्लब इंटरनॅशनल हांकां खरेंच देव बरें करूं म्हणटा की तेंच्यांनी माझी या रिप्रेजेंटेटीव पदा निवड केली असा तशें हांव धर्मा चोडणकर सर आणि बालचोल सरात देव बरें करूं म्हणटा माझे विश्व जे ते हा मागता प्रेझिडेंटा लागीं की कन्वे करचें तशेंच तसेच तेंकां सांगचे की एक सुंदर असो कार्यक्रम जो असा तो हांगा आयोजित केल्लो असा आमी हांगा एका परिसराच्या वाढारात असा सर खंय असा जे रायकर सर असा फावंडर मेंबर असा आणि सराक अशें दिसतालें की प्रोग्राम जावचो म्हणजे दोन हजारान सर फावंडर मेंबर आशिल्ले सर आनी दोन हजार पंचवीस प्रोग्राम हांगाच जावचो सर सराक सुद्दां हांव देव बरं करू म्हणतात ही प्रिमायसीस दिल्ली असा सो सगळ्यांक देव बरें करूं आणि सगळ्या भुरग्यांचे अभिनंदन जी आईची सम्राट स्टुडंट जातली फाल्यां तुमकां स्कुलान वयत तो, तो अवॉर्ड मेळटलो कित्याक हजारांनी भुरगीं आसा पूण तुमी त्या स्कुलाची सम्राट स्टुडंट सो तुमकां खरेंच तुमचें खूब खूब अभिनंदन आनी सगळीं जी आसा बऱ्या तरेन जी आसा ती मांडणी केल्या बद्दल सम्राट क्लब वाळपयचें अभिनंदन सो सम्राट क्लब फाटले कितलेशेच वर्सां हो कार्य करता आनी हांव इनिशियली प्रोग्रामाक येतालो म्हाका याद आसा हांगाचो प्रोग्राम जातालो तो आणि माझा दिसता होच तुमचं उद्देश असा आणि हो उद्देश बरोबर असा आणि करून असं सांगू सोदता की जे जे भरग्यां तुम्ही फेलिसिटेट केला आता त्या तरी पदार पावलेले असा आणि आपली जबाबदारी बरे भाषेन करता असे माझा दिसता आणि हा एज अ पेरंट तुमका देवाकडे मागता की सम्राट क्लब असंच फुढे भरभरीत जाऊचो आणि तुमचं जो कार्य असा तसंच फुढे वरच हो